न्यूज एकच ध्यास, बहुजन विकास. सत्य बातमी प्रखर मांडणी, बहुजन हिताय बहुजन सुखाय. आपले चॅनेल शिवश्री न्यूज.
पहिले मांडा.
चौदा वर्ष कोर्टात केस लढल्यानंतर कोर्ट केसचा निकाल आमच्या बाजूने लागला. त्याचा आदेश मी कलेक्टरकडनं पास करून आणला. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये इथं तहसील कार्यालयात मी ते जमा केलं आणि तिथून आदेश व्हावा आणि ताबा द्यावा यासाठी दरखास्त दाखल केली. पण चार वर्ष झालं मी हेलपाटे घालतीये, तारखांवर तारखा देत आहे. त्याच्या मागे पण उपोषणासाठीचा एक अर्ज दिला होता, त्यावेळेस त्यांनी माझी समजूत घालून मला घरी पाठवलं. चार महिने झाले या गोष्टीला, त्याच्यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाहीये. तर मला न्याय मिळावा एवढीच इच्छा, माझे दोन मुलांना न्याय मिळावा एवढीच इच्छा आहे माझी, दुसरं काही नाही. त्यासाठी मी आमरण उपोषण करत आहे.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने आम्ही काम करत असताना आज विजय मामाशीद उपसरपंच सरडेवाडी यांचा मला फोन आला की लोंढे साहेब कुठं आहे? म्हणलं मामा मी आता ऑफिसला बसलोय म्हणलं म्हणलं बोला. तर म्हणले भगिनी तिथं उपोषणाला बसल्यात म्हणले, तर त्यांचा विषय काय ते तुम्ही समजून घ्या आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. त्यापेक्षा मग आपले आपली नाती आपली माणसं आपल्या परिवार ग्रुपचे तालुका अध्यक्ष जयवंत शिंदे साहेब होते, महिला तालुका महिला तालुका अध्यक्ष चंद्रकलाताई खरे पण होत्या आणि आमच्या बरेचशा महिला भगिनी होत्या. त्यांना म्हणलं आपण असंच एक विषय आला म्हणलं, त्या महिलेवर बरेच झाला अन्याय झाला म्हणलं, तर त्याला वाचा फोडण्याचा आपण प्रयत्न करूया म्हणलं, आपण त्यांना तिथे जाऊन भेट देऊया म्हणलं. त्यांच्याकडे विषय आम्ही समजून त्या त्यांचा विषय आम्ही समजून नाही घेतला. मग त्यांचा जवळजवळ दोन्ही कोर्टाने निर्णय त्यांच्या बाजून दिलेला आहे. तरी हे तहसीलदार तहसीलदाराच्या माध्यमातून आणि भूमी अभिलेखच्या माध्यमातून ह्या ताईंना काय न्याय मिळत नाही. आणि जर या तहसीलदार नवीन तहसीलदार साहेब आल्यात त्यांनी आणि भूमिलेखचे कोणते जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी आमच्या महिला भगिनींना पंधरा दिवसामध्ये न्याय द्यावा, अन्यथा तुम्हाला ह्या खुर्चीवर बसून काम करू देणार नाही. हा तुम्हाला आपले नाते आपली माणसं आपल्या परिवाराच्या वतीने तुम्हाला जाहीर मी आव्हान देतो, आव्हान करतो. या वेळ प्रसंगी तुम्ही आमच्या तीनशे त्रेपन्न जरी गुन्हा दाखल केला तरी फरक पडणार नाही, कारण तहसीलदार साहेब तुम्ही नवीन आलेले आहेत. आमचं काम असं आहे की आम्ही आलेल्या इंदापूर तालुक्यामध्ये कोणता जरी अधिकारी आला तरी त्यांनी त्यांचं आम्ही पहिलं स्वागत करत नाही. तुमचं काम त्याचं ज्या त्या अधिकाऱ्याचं आम्ही काम बघतो, नंतर आम्ही तुमचा सत्कार करतो. त्यामुळे आम्ही तुमचा सत्कार करायला आलेलो नाही. त्यामुळे तुम्ही हा विषय गंभीर घ्या. आमच्या महिला भगिनींना तुम्ही तात्काळ निर्णय द्या. पंधरा दिवसात तुम्हाला मी अल्टिमेट ही देतोय, इशारा देतोय. जर पंधरा दिवसात जर तुम्ही या महिला भगिनीला आमच्या न्याय नाही दिला तर आम्ही रस्त्यावर उतरू, रस्ता रोको, उपोषण आंदोलन धरणं करू आणि होणाऱ्या विपरीत परिणामाला जबाबदार ही भूमी अभिलेख अधिकारीची राहील आणि स्वतः तहसीलदार साहेबांची राहील. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. यानंतर आपले अध्यक्ष.